समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा Planto Krushi Tantra.
1 एकर जमीन होती, मग त्याच्यामध्ये आम्ही भात आणि ऊस हे करत होतो. मग त्याच्यानंतर आपण दुकानदार राहुल पाटील त्यांच्याकडनं आम्ही भातासाठी प्लांटो हे आणून त्याच्यावर आम्ही भाताचं उत्पादन काढलं. आपल्याला 30 गुंठ्यामध्ये 20 क्विंटल तांदूळ झाला. प्लांटो हे वापरल्यामुळं 10 क्विंटल वाढले आणि त्याच्यामुळं आपल्याला 30,000 रुपये नफा झाला. आपण आता 30 गुंठ्यामध्ये ऊस लावलेला आहे, त्याच्यामध्ये आता प्लांटो हे आपण वापरलेला आहे. आपण ज्यावेळी 30 गुंठ्याची लागण केली, रासायनिक खताबरोबर प्लांटो दाणेदार 30 गुंठ्यावर वापरला, 100 किलो फवारणी केली. त्यावेळी पेस्टिम आणि प्लांटो झाईम वापरले. आपण ज्यावेळी प्लांटो वापरत होतो त्यावेळी आपला ऊस 17-18 कांडीवरच जायचा आणि ज्यावेळी आपण प्लांटो हे वापरालो त्यावेळी आपण आता 25-30 ह्याच्यावर वाढला. आपण ज्यावेळी प्लांटो वापरत नव्हते त्यावेळी 7-8च फुटवे जायचे आणि आता ज्यावेळी प्लांटो वापरवलं तेव्हा 10-15 फुटवे वर चालले, एकसारखे चालले. आपला ऊस अजून कांदा तरी एक 30 ह्याच्यापर्यंत जाईल आणि कमीत कमी जे 30 गुंठ्यामध्ये 45 टन ऊस होईल. पण प्लांटो हे वापरण्याचं तर या 30 गुंठ्यामध्ये आपल्याला 20-25 टनच ऊस झाला असता. प्लांटो वापरल्यानंतर आपल्याला 30 गुंठ्यामध्ये आपल्याला 20 टन ऊस वाढेल. कमीत कमी आपल्याला 60,000 रुपये उत्पादन वाढेल. प्लांटोचा खर्च आपल्याला एक 30 गुंठ्यामध्ये 4-5 हजार रुपये झालेला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.